मेष राशीच्या ज्या व्यक्ती आहेत, मेष राशीसाठी हा व्हिडिओ आहे. एकूणात तुमचं व्यक्तिगत जीवन कसं चालणार आहे पूर्ण महिनाभरात, तुमचं पर्सनल लाईफ, लव्ह लाईफ, कामाविषयीचे तुमचे प्रश्न, तुमच्या व्यवसायाविषयी तुम्हाला जर काही प्रश्न पडले असतील, तुमच्या नात्याविषयी आपण पाहणार आहोत की हा महिना ऑल ओव्हरच तुम्हाला प्रत्येक बाबतीत कसा जाणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तीन चार डेस्कमधून आपण घेणार आहोत, दुसऱ्या डेस्कमधून पण मी कार्ड घेणार आहे आणि तुमचं लव्ह लाईफ पण आपण पाहणार आहोत. आणि या सगळ्यांवर कुलस्वामिनी, कुलदेवता तुम्हाला काय मार्गदर्शन करतायत हेही आपण सगळ्यात शेवटी पाहणार आहोत. छान एनर्जीमध्ये राहा. मेष राशीच्या लोकांना जुलै महिना कसा जाणार आहे, तुमची एनर्जी कशी राहणार आहे. सेलिब्रेशन आहे पण ते कार्ड परत आलं तर पाहूयात. मेष राशीच्या व्यक्तींना जुलै महिना कसा जाणार आहे, जुलै महिन्याची तुमची एनर्जी काय असणार आहे, मेष राशीच्या व्यक्तींची जुलै महिन्याची एनर्जी कशी असणार आहे. मेष राशीच्या व्यक्तींची जुलै महिन्याची एनर्जी कशी असणार आहे. दी हेरोफेंट. ठीक आहे, बरेचसे कार्ड्स आलेले आहेत ह्याच्यामध्ये. आता एक एक कार्ड दाखवते. The High Priestess, the Fool, Knight of Pentacle, Six of Wands, Six of Swords, Four of Cups, Three of Pentacle, King of Pentacles, the Star, the World, Nine of Pentacle, Eight of Cups, King of Cups, Justice, Queen of Wands, Page of Swords, Judgment.
Four of swords energy, जजमेंटचं की तीन चार कार्ड्स आलेली आहेत बरं का इथे. द वर्ल्डचं कार्ड आलेलं आहे, हाय प्रिस्टेस आलेलं आहे, जस्टिसचं कार्ड आलेलं आहे आणि जजमेंटचं कार्ड आलेलं आहे. एखादी गोष्ट तुमच्या आयुष्यात इतकी दुःखदायक, तुम्हाला वेदना देणारी, तुमचं नुकसान करणारी अशी कोणती तरी गोष्ट तुमच्यात खूप स्ट्रॉंगली घडलेली आहे. आणि इतके स्ट्रॉंग कार्ड्स आहेत ना की एखादं म्हणतो ना आपण की हे तो जो काही कालावधी होता तो किंवा ते जे काही कालचक्र होतं ते पूर्ण झाले आता, त्याच्यावर त्याचा न्यायनिवाडा होणार आहे आता. त्याच्यामध्ये तुम्ही काय कर्म केलेली आहेत किंवा तुमचं कर्म कसं आहे, तुम्हाला ज्यांनी दुःख दिलंय, वेदना दिल्या, ज्यांच्यामुळे तुमचं नुकसान झालेलं आहे, प्रचंड आर्थिक नुकसान झालेलं आहे तुमचं, तुमच्या फॅमिलीचं नुकसान झालं आहे, तुमच्या फॅमिलीला दुखावलं गेलेलं आहे, तुम्हाला तुमच्या फॅमिलीला घेऊन लांब जावं लागलेलं आहे, सगळं सोडून देऊन तुम्ही तुमच्या फॅमिलीला घेऊन गेलेला आहात, अशी एनर्जी आहे. अतिशय दुःखदायक एनर्जी आहे. सगळं काही सगळं सोडून तुम्ही निघून गेलेला आहात. खूप वेदना, अतिशय मानसिक ताण, तुम्हाला मानसिक वेदना झालेल्या आहेत. आणि सगळ्यात स्ट्रॉंगली एनर्जी म्हणजे की आर्थिक नुकसान तुमचं खूपच झालेलं आहे. आपण तुमची एनर्जी बघतोय आता, तर ज्या व्यक्तींमुळे, ज्या गोष्टींमुळे तुम्ही या एनर्जीमध्ये आहात, या महिन्यात नक्कीच त्याचा न्यायनिवाडा होणार आहे, नक्कीच नक्कीच त्याचा न्यायनिवाडा होणार आहे. तुमची फॅमिली, तुमचे सगळे कुटुंबीय म्हणजे तुमच्या फॅमिलीतले सदस्य, तुम्ही तुम्ही इतकं मनापासून इतक्या अर्थाने की काय चाललंय आत्ता माझ्या फॅमिलीमध्ये, काय भोगावं लागतंय मला आणि का मी अशी काय चूक केली म्हणून मला हे भोगावं लागतंय, तर या एनर्जीमध्ये आहात. मला वाटतं या महिन्यातले काही आठवडे तुम्ही याच एनर्जीमध्ये, काही दिवस तुम्ही या एनर्जीमध्ये अजून राहणार आहात. या एनर्जीमध्ये जास्त राहू नका. लोक काय म्हणतायत, तुमच्या घरातले नातेवाईक तुमच्याविषयी काय बोलतायत, हे सगळं तुम्हाला म्हणजे बिलकुल तिकडं तुमचं लक्ष जाणार नाही. असं थोडे दिवसांनी तुम्ही स्वतः सरेंडर व्हायच्या भूमिकेमध्ये नक्की जाणार आहे की ब्रह्मांडामध्ये बास, मी आता थकलोय, मी याच्यातून पूर्ण बाहेर पडलोय किंवा मी बाहेर पडली आहे, मला माफ करा, काही जर चुका झाल्या असतील तर त्या माफ करा, असं समजून ठीक आहे, आता जी काही परिस्थिती आहे ती परिस्थिती मान्य करून तुम्ही आता इथून पुढे पुढची वाटचाल कशी करायची आहे, कोणत्या दिशेने जायचं आहे याचा विचार आता तुम्ही करणार आहात आणि तो तुम्ही केलाच पाहिजे. तुम्हाला काही असे मार्ग दिसतील. एक तर तुम्ही या महिन्यात तुमची एनर्जी पण अशी असणार आहे ना की सेल्फ लव्ह, सेल्फ रिस्पेक्ट, तुमचं कामाकडे जास्त तुमचं लक्ष असणार आहे. तुम्ही कामामध्ये तुमचं लक्ष देणार आहात. तुम्ही आत्ता असे आहात की तुम्हाला अनुभवांची शिदोरी आहे तुमच्याजवळ. तुमचं व्यक्तिमत्व ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तुमचं व्यक्तिमत्व असं घडलेलं आहे ना की मला फक्त आता पुढे जायचंय, मला ध्येय गाठायचंय, या परिस्थितीतून मला बाहेर पडायचंय, जे आर्थिक नुकसान झालं आहे ते आर्थिक नुकसान मला भरून काढायचंय, मला माझ्या फॅमिलीची कर्तव्य आहेत माझ्यावर, ती माझ्या जबाबदाऱ्या मला पार पाडायच्या, त्याच्यासाठी मला काम हे करावंच लागणार आहे. ती गोष्ट कितीही अवघड असली, कठीण असली तरीसुद्धा ती करावीच लागणार आहे, हे तुम्हाला पूर्णतः माहिती आहे. मग त्याच्यामुळे तुम्ही या एनर्जीमध्ये असणार आहे की तुम्ही हा नाही विचार करणार की हे मी करू का नको करू, कारण का ते करायचंच आहे, हे तर मला करावं लागणारच आहे, मला पुढे जाणारच आहे, हे तुम्हाला माहिती आहे. हे करत असताना काही लोक तुमच्या या महिन्यामध्ये अशी आहेत तुमच्या आयुष्यात प्रामाणिक व्यक्ती ज्या तुमच्याबरोबर आहेत, तुम्हाला योग्य त्या गोष्टी सांगणाऱ्या व्यक्ती आहेत, त्या तुम्हाला पावलोपावली म्हणजे आपण म्हणतो वेळोवेळी काही ठिकाणी ते तुम्हाला थांबवतील, अरे बाबा थांब, ठीक आहे, तू पुढे जा, तू हे कर, तुला करायचं आहे पण थांब. ते करत असताना विचार कर की ही गोष्ट करताना काही नुकसान होतंय का, हातातली कुठली गोष्ट अजून जातीये का, एखादी गोष्ट मिळण्यापेक्षा अजून जे आहे तेही हातातून जाईल का, हे सांगणारी लोक तुम्हाला भेटणार आहेत. नक्की या गोष्टीचा विचार करत करा, कृती करा. तुम्हाला पुढं गेलंच पाहिजे मान्य आहे, पण पुढे जाताना आपलं अजून काही नुकसान तर होणार नाहीये ना. एखाद्यावर अति आंधळा विश्वास ठेवून जर तुम्ही पुढे जात असाल तर तसंही करू नका. आणि अशा सावध करणाऱ्या व्यक्तीसुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये येणार आहेत. म्हणजे या महिन्यामध्ये लोक तुम्हाला सावध करतील की थांब बाबा, पुढं काय आहे बघ, तू काय करतोयस बघ. तर त्यावेळेस सावधपणे डोळे उघडे ठेवून तुम्हाला पाहायचं आहे. तुमच्यामध्ये जी एनर्जी आहे ना, जे काही ज्ञान आहे तुमच्याकडं आत्ता तुमच्या कामाविषयी पण किंवा तुमच्या आयुष्यातून प्रत्येक गोष्टीला तोंड देऊन आपल्या पुढे कसं जायचं आहे तुम्हाला, हे तुम्हाला आता चांगलं माहिती आहे.
स्वतः इतके जजमेंटचे कार्ड्स आहे, स्वतः ब्रह्मांड ती दैवी शक्ती तुमच्या बरोबर आहे, साथीने आहे, तर त्याचा परिपूर्णतेने सगळ्या बाजूने विचार करून तुम्हाला कृती करायची आहे. या महिन्यामध्ये तुम्ही या एनर्जीमध्ये सुद्धा जाल. काही दिवस अशी एनर्जी दाखवतीये की आमा अमावस्याच्या आसपास, ज्यावेळेस आता वेळ आहे त्याला, पण अमो अमावस्याच्या आसपास तुम्ही अशा एनर्जीमध्ये जाणार आहात की पुन्हा तो जो भूतकाळ घडलेला आहे, जे घडून गेलेला आहे, जो मागचा पास्ट तुमच्या हातून निघून गेलेला आहे, तुम्ही त्या गोष्टींचा इतका विचार करणार, म्हणजे त्यावेळेस तुमचं थोडीशी मानसिकता खूपच काय म्हणतो आपण की खूप दुखावलेली की मी आता काहीच करू शकत नाही किंवा मला काहीच करायची इच्छा नाही आहे, अशा मानसिकतेमध्ये तुम्ही जाल तर असं करू नका. तुमच्या पुढे जे नवीन संधी आहेत, तुमच्या पुढे जे काम आहे, जे लोक आहेत त्याच्याकडे बघा. जो घडून गेलेला काळ आहे, जो जे जो भूतकाळ झालेला आहे, जे घडून गेलेला आहे त्याच्यावर विचार करत बसण्याची ही वेळ नाही. आत्ता नवीन संधींचा वापर कसा करून घेता येईल, स्टार्स आहे, ब्रह्मांड तुम्हाला काय संधी देत आहेत, त्याचा वापर तुम्हाला कसा करून घ्यायचा आहे हे तुम्ही पाहिलं पाहिजे, याच्याकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. निगेटिव्ह एनर्जीमध्ये जाऊ नका. थोडीशी ती स्ट्रॉंगली एनर्जी अशी दिसते की जो भूतकाळ घडून गेलाय ना, म्हणजे हातामध्ये ते फक्त विचार करण्यातच जास्त वेळ जातोय का, की मी खरंच कोणत्या दिशेने जाऊ किंवा कोणत्या दिशेने जाऊ नये, मी पुढे जावं की नाही जावं, अशी एक स्टक झालेली भूमिका आहे. एकच थोडंसं व्यक्तिमत्व स्ट्रॉंगली आहे की काही व्यक्ती अशा बिनधास्त पुढे चाललेल्या आहेत, आंधळा खूप ओव्हर कॉन्फिडन्स स्वतःमध्ये की मी प्रत्येक गोष्ट करू शकतो. ह्या दोन एक अशा आभासी व्यक्तिमत्व दाखवत आहेत. तर थोडंसं थांबून की विचार करा, घडलेल्या गोष्टींवर विचार करा, कुठे कोणत्या परिस्थितीमध्ये कोणता निर्णय घ्यायचा, तिथं काय करायची गरज आहे, कुठं विश्वास टाकायची गरज आहे, कुठं स्वतःचा हस्तक्षेप ग गरज आहे की दुसऱ्यांनी सांगितलंय म्हणून त्याच्यावर विश्वास ठेवलाय आणि म्हणून ते केलंय, तर नाही. तुम्हाला स्वतः बघायचं आहे की ती परिस्थिती काय आहे ते. तुम्हाला ज्या संधी मिळतात त्याचा तुम्हाला फायदा करून घ्यायचा आहे, नाहीतर ते येते पण आणि ती जातीये पण. स्टार्स, तुमचे स्टार्स असे तुम्हाला ते मिळतंय पण तुमच्याच हाताने तुम्ही ते घालवताय, पण त्याचा उपयोगच करून घेत नाहीये. तर या महिन्यामध्ये असं करू नका.
छान एनर्जी आहे. जस्टिस आणि जजमेंट सगळे कार्ड्स आलेले आहेत. स्वतः दैवी शक्ती तुमच्याबरोबर आहे, ही साधी गोष्ट नाही, खूप स्ट्रॉंगली. आणि फॅमिलीमध्ये जर कोणाचा आजार पण चालू असेल आत्ता तुमच्या फॅमिली मेंबरपैकी, तर आरोग्याची काळजी घेणं त्यांच्या खूप गरजेचं आहे. वयोवृद्ध व्यक्ती असू शकते किंवा लहान मुलं, त्यांच्या आरोग्याच्या जर काही तक्रारी असतील तर त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका या एका महिन्यामध्ये. ऑल ओव्हरच छान एनर्जी आहे. सरेंडर झालेला आहात, परिस्थिती तुम्ही ती स्वीकारलेली आहे. या महिन्यात तुम्ही ती स्वीकारताल. त्या निगेटिव्ह एनर्जीमध्ये दिसते ती थोडीशी एनर्जी, अमावस्येच्या आसपासची एनर्जी जास्त थोडीशी निगेटिव्ह दिसते, तर त्या एनर्जीमध्ये जाऊ नका. त्यावेळेस असं होईल की आहे संधी आहेत, त्याच्यातून तुम्हाला खूप छान फायदाही होणार आहे, पण तुम्ही तुमचं भूतकाळामध्ये तुम्ही रमल्यामुळे किंवा भूतकाळाचा जास्त विचार करत असल्यामुळे तुम्हाला येणाऱ्या संधी दिसतच नाही. असं नका करू. काहींचं या महिन्यात तुम्हाला एक छान बातमी मिळणार आहे, काहीतरी नवीन गोष्टीची सुरुवात होणार आहे तुमच्या, अशी पण एनर्जी आहे, असाही एक संदेश आहे. तुम्ही एखादं नवीन काम चालू करू शकता, तुमचा व्यवसाय नवीन चालू होऊ शकतो, एखादा नवीन पाहुणा तुमच्या घरामध्ये येण्याचे संकेत आहेत. म्हणजे तुम्हाला नक्कीच अशी एखादी बातमी मिळणार आहे या महिन्यात. ज्या व्यक्तींनी तुमच्या आयुष्यात निगेटिव्ह एनर्जी दिलेली आहे त्या व्यक्तींच्या पण आयुष्यात काय चाललंय ते सुद्धा कळेल, पण तुम्हाला तिकडे पाहायचं नाहीये. तुम्हाला आत्ता फक्त तुमच्यावर फोकस करायचा आहे. पुन्हा तीच द फूलची एनर्जी आहे. एखाद्या बंधनातून तुम्ही मुक्त होणार आहात या महिन्यात, की स्वतःमध्ये तुमच्यात काय ताकद आहे की माझ्या नाही, मला आता कुठल्याच बंधनामध्ये अडकायचं नाहीये, कुठल्याच सीमेमध्ये मला राहायचं नाहीये, मला माझं ध्येय गाठायचं आहे आणि त्याच्यासाठी जे काही करायची गरज आहे, जितक्या ताकदीने ते करायची, धैर्याने करायची गरज आहे, तेवढ्या स्पीडने तुम्ही या महिन्यात पुढे जाणार आहात. तर पुढे जाताना पुन्हा तेच कार्ड्स आलेले आहेत. येस, पुढे जा, ते ते तुम्हाला यश सुद्धा त्याच्यामध्ये मिळणार आहेत.
नक्कीच तुम्ही जे काही काम करणार आहात त्याचं फळ तुम्हाला खूप छान मिळणार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही यश ते खेचूनच आणणार आहात, ते मिळवणारच आहात. पण असं करत असताना की पुन्हा आपण जी गोष्ट करतोय, तुम्ही ज्या स्पीडने चालला त्यात जा, पण ते करत असताना ती बरोबर आहे का, काही चुकतंय का, थोडंसं थोडंसं थांबून ते बघण्याची गरज आहे. काही लोक या एनर्जीमध्ये आहेत की सगळं संपल्यासारखी एनर्जी, तर असं नाही आहे. तुम्हाला असं वाटतं की अंधकार, फक्त निगेटिव्ह. मी म्हटलं की भूतकाळामध्ये जर तुम्ही त्या निगेटिव्ह एनर्जीमध्ये राहिलात ना की मला कसं फसवलंय, माझं कसं आर्थिक नुकसान झालंय, मला कसं नात्यात मला बाहेर झालंय, या गोष्टींमध्ये अडच अडकून राहिलात तर तुमचं भवितव्याच्या दिशेने तुमची वाटचाल होणार नाही. नाही, या परिस्थितीतून तुम्हालाच बाहेर पडायचं आहे, तुम्हालाच विचार करायचा आहे, तुम्हालाच रस्ता काढायचा आहे, त्याच्यातून त्या एनर्जीमधून तुम्हाला बाहेर यायचं आहे या महिन्यात. आणि तुमचं व्यक्तिमत्व असं झालं आहे ना की जे आत्तापर्यंत जी वागणूक मिळाली किंवा जे लोक तुमच्या आयुष्यात आले त्याच्यामुळे तुम्हाला आता हे चांगलं माहिती झालं आहे की कुठल्या व्यक्तींबरोबर कसं वागायचं, कोणत्या परिस्थितीमध्ये काय निर्णय घ्यायचे, कसं वागायचं आहे, याची तुम्हाला आता परिपूर्णपणे जाण आलेली आहे की ठीक आहे, जिथं ज्या गोष्टी प्रेमाने होत आहेत, ज्या व्यक्ती प्रेमाने होत आहेत, जे काम प्रेमाने होते तिथं ते प्रेमाने शांततेने शांत राहून समजावून सांगून ते काम करायचे, ते करून घ्यायचे, त्या परिस्थितीला तसं तोंड द्यायचं आहे. आणि एखादी अशी परिस्थिती अशा व्यक्ती आहे की नाही, ह्याला गोड सांगून ते समजून सांगून कळतच नाही आहे, तर थोडंसं मग तो पण जो काही भाग असतो ज्याला आपण म्हणतो राजकारणीपणा, काही लोकं म्हणतात ना हा खूप राजकारणी आहे, ते करणं भाग पडतं त्यावेळेस, कारण का ती परिस्थिती आणि ते समोरचे लोक तसे असतात. म्हणजे ती परिस्थिती अशी असते की काही साम दाम दंडभेद काही वापरायचं पण स्वतःचं काम करून घ्यायचं, ते साध्य करायचं. एनर्जी आहे, खूप छान आहे. निगेटिव्ह एनर्जीमध्ये जाऊ नका. थोडक्यात या महिन्यात तुम्ही असं होऊ शकतं थोडासा जास्त वेळ तुमचा अर्ध्याच्या वेळ वेळ अर्ध्याच्या वरती महिना असा जाणार आहे की तुम्ही भूतकाळाचाच विचार करत बसणार आहे, का झालं, कसं झालं, निगेटिव्हिटीमध्ये. तसं नाही करायचं आहे. तुमच्या पुढे ज्या संधी आहे तुम्हाला प्रत्यक्ष त्याच्यावर कार्य करायचं आहे आणि पुढे जायचं आहे. छान एनर्जी आहे, सुंदर. काही लोकांना जे तुमचं कर्तृत्व आहे ना, एक गर्विष्ठपणा, थोडासा अहंकार वाढत चाललेला आहे तुमच्यामध्ये, एक गर्व की मी मी कसं या परिस्थितीतून बाहेर पडतोय, मी कसं करतोय किंवा मी कशी करतीये, हा एक प्रकारचा अहंकार, एक प्रकारचा गर्व तुमच्यामध्ये बळावताना दिसतोय. त्याची काही गरज नाहीये, अशा एनर्जीची गरज नाहीये. या एनर्जीमध्ये जाऊ नका.
कुलस्वामिनीचं मार्गदर्शन घेऊ या महिन्यासाठी. Let go, कारण का अख्खा भूतकाळ आहे, तुम्ही भूतकाळाचाच विचार करताय की कसं घडलं, का घडलं, माझ्या बाबतीतच का, नुकसानच का, जे झालंय ते सोडून द्या. ते सुद्धा सांगताय तुम्हाला सक्सेस. जे झालंय ते सोडून द्या, पुढे जावा, पुढे प्रकाशाच्या दिशेने चालत राहा. तुमच्या जवळ ज्या संधी येत आहेत आत्ता, तुमच्याकडे जी ताकद आहे त्याचा वापर करा, पुढे जात राहा, यश तर तुम्हाला मिळणारच आहे. दोन्ही जे डेक काढले होते तर दोन्ही डेकमधून तेच आलं होतं. तुमचे कार्ड्स खूप छान आले होते. यश तर तुम्हाला मिळणारच आहे, ते तर तुम्ही खेचून घेणारच आहात. प्रत्येक डेकमधून हे कार्ड आलेलं आहे आणि आता कुलस्वामिनी पण तेच सांगतायत, सक्सेस तो तर तुम्हाला मिळणारच आहे. इन the near future, येणाऱ्या भविष्य काळामध्ये टेक ॲक्शन. विचार करत बसायचं बसायचं नाही आहे, नुसती कृती करायची आहे की आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यातून कसं बाहेर पडायचं, प्रत्यक्ष कृती करायचं आहे. निगेटिव्हमध्ये जायचं नाही, घडलेल्या भूतकाळाकडे बघत बसायचं नाही, त्याच्याविषयी जास्त विचार करत बसायचं नाही. रिकन्सिडरचं पण कार्ड आलेलं आहे. मी म्हटलं तुम्ही ज्या स्पीडनी मग पुढे जाल. काही व्यक्ती अशा आहेत की या अनुभवांमुळे ते खूप स्पीडनी पुढे चाललेले आहे, तर थोडंसं थांबा. तुम्ही नक्की काय करायचं आहे तुम्हाला, तुम्ही काय करताय, ते केल्यानंतर काय होऊ शकतं हे तुम्हाला त्याचा पुनर्विचार करणं खूप गरजेचं आहे. जे काही प्रामाणिक लोक आहेत तुमच्याबरोबर तर ते तुम्हाला थांबवतील, ते तुम्हाला सांगतील, ते बघण्याची गरज आहे. अतिशय सुंदर एनर्जी आहे. एवढंच सांगते, निगेटिव्हमध्ये जाऊ नका, स्वस्थ राहा, मस्त राहा. हा महिना असा आहे की पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा आणि फक्त विचार करत बसू नका. योग्य तो निर्णय घ्या, योग्य ती कृती करा, यश हे तुम्हाला मिळणारच आहे.